थोर समाजसेवी त्र्यंबकदादा बोंडे यांच्या नागरी सन्मान गौरव अभिष्टचिंतन सोहळा अर्थात सहस्त्र जन्मदर्शन सोहळा या समितीचे प्रमुख संतोष सपकाळ सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण विस्ताराने बोलणार आहोत. गेली तीन महिने एका जिद्दीने अहोरात्र एकच ध्यास की दादाचा हा सोहळा न भूतो न भविष्यती करायचा, हा ध्यास घेतलेला हा तरुण अगणित तरुणांना एकत्र आणून या कार्याला गती दिली आणि तीन महिन्याआधी जो आम्ही रोडमॅप तयार केला अगदी त्याचबरोबर तंतोतंत आम्ही त्या मार्गाने चाललेलो आहोत. आणि उद्याचा सोहळा जो होतोय त्याच्यामध्ये सगळ्यांचंच पाठबळ आहे, सगळ्याचा तितकाच एक योगदान आहे. परंतु समितीचे प्रमुख म्हणून आपण सपकाळ सर सपकाळ सरांशी बोलणार आहोत. सर, उद्याचा कार्यक्रम कसा असणार आहे याबद्दल थोडं विस्ताराने सांगा आणि या बाबतीत तुमचा तीन महिन्यातला काय अनुभव, समाजामध्ये दादाविषयीची भावना काय आहे हे पण अधोरेखित करा.
उद्याच्या कार्यक्रमाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण त्र्यंबकदादा बोंडे यांना लोक परिवर्तन एक चळवळ या संस्थेमार्फत त्यांना राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेब हा एक पुरस्कार प्रदान करत आहोत आणि आपल्या त्र्यंबकदादा बोंडे गौरव समितीच्या वतीनं आपण त्यांचा एक गावाच्या वतीनं आणि गावातील सर्व नागरिकांच्या वतीनं आपण एक त्यांचा नागरी सन्मान सुद्धा या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या परिसरातील नामवंत लोकप्रतिनिधी हे सुद्धा आपण आमंत्रित केलेले आहेत. त्यामध्ये या आपल्या रिसोड वाशिम मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय श्री अमित भाऊ झनक सुद्धा येणार आहेत. तसेच आपल्या बाजूला नव्यानेच केंद्राचं केंद्रीय मंत्रिपद लाभलेले आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब हे सुद्धा कार्यक्रमाला लाभ येणार आहेत. माजी खासदार भावनाताई गवळी यांना यांच्याशी सुद्धा संपर्क झालेला आहे, त्या सुद्धा येण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसेच आमदार किरणभाऊ सरनाईक, तसेच आमदार धीरजभाऊ लिंगाडे, माजी आमदार माननीय श्री विजयरावजी जाधव साहेब, तसेच या स्वामी विवेकानंद विद्यालयाचे संस्थापक दिलीपरावजी सरनाईक साहेब तसा तथा डॉक्टर अभय पाटील आणि बरेचशी मंडळी यामध्ये आदरणीय वैभवदादा सरनाईक, चक्रधरभाऊ गोटे, उपाध्यक्ष जिल्हा परिषद वाशिम, सुरेशभाऊ मापारी, जिल्हा अर्थ व बांधकाम सभापती वाशिम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री बाबुरावजी पाटील तथा महादेवरावजी ठाकरे, शिवसेना जिल्हा प्रमुख श्यामभाऊ गाबणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सीतारामजी वाळले, आपल्या गावचे एक दुसरे आदरणीय स्थान सामाजिक कार्यकर्ते सीतारामजी वाळले, स्वप्नील भाऊ सरनाईक माजी जिल्हा परिषद सदस्य आपल्या सर्कलचे, कौठा सर्कलचे पंचायत समिती सदस्य गणेशरावजी हरिमकर आणि मुंबईवरून खास या परिवर्तन लोक चळवळीचे सदस्य दीपक भाऊ सोनवणे आणि गावकरी मंडळी आणि बरेचसे दादाचे जो चाहता वर्ग आहे यांना सुद्धा आपण आमंत्रित केलेलं आहे. बरेचसे लोक आजी माजी प्रतिनिधी लोकप्रतिनिधी तथा त्यांच्या चाहता वर्ग हा सर्वजण इथं उपस्थित राहणार आहेत आणि असा हा कार्यक्रम आपण भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर दादाविषयीच्या भावना काय?
तसेच आदरणीय त्र्यंबकदादा बोंडेबद्दल यांनी यांच्याबद्दल मला भावना व्यक्त करण्यासाठी आपल्या पीबी न्यूजचे संचालक माझे मित्र राजूभाऊ सुर्वे यांनी सांगितलेलं आहे. तर दादाविषयी माझ्यासारख्या सामान्य माणसाने काय भावना व्यक्त करावा हा सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण माझ्या वडिलासमान आहेत ते आणि त्यांचे आणि आमचे एवढे घनिष्ठ संबंध आहेत, तीन पिढ्यापासूनचे संबंध आहेत आणि खरोखर मी लहानपणापासून त्यांच्यासोबत वावरलेला आहो, त्यांच्या भावासोबत वावरलेला आहो. त्यांनी सर्वांनी मला त्यांच्या मुलाप्रमाणे पुतण्याप्रमाणे सर्वांनी मला प्रेम दिलेले, हे मी माझ्या जीवनामध्ये त्यांच्यासोबत राहिलेला मी माझ्या जीवनामध्ये कदापिही विसरणार नाही. आणि आज काही जो काही आहे मी हे माझ्या जीवनामध्ये त्यांच्या सहकार्यामुळे माझी एवढी मोठी लोकप्रतिष्ठा मला बरेचसे जण त्यांच्यामुळे ओळखतात की बाबा हे व्याडचे त्र्यंबकदादा गावचे आहेत आणि यांना आपण कसं हे करावं. मला खरोखर त्यांचा माझ्या जीवनामध्ये एवढा काही फायदा झालेला आहे की मी या गोष्टी निशब्द म्हणजे मी शब्दामध्ये या गोष्टी विचारू शकत सुद्धा नाहीये, सांगू सुद्धा शकत नाही. एवढा मोठा मला या जीवनामध्ये त्यांच्याकडून मला फायदा झालेला आहे आणि हा फायदा झालेला फायदा मी माझ्या जीवनामध्ये कदापि विसरणार नाही, हे एवढं तुम्हाला निश्चित सांगू शकतो.